महाराष्ट्र राज्याचे कार्यकुशल उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार धनंजय मुंडे, कृषी मंत्री तथा पालकमंत्री, बीड.
शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शिक्षण विभागानं एक मोहीम हाती घेतली आहे. 5 जुलै ते 20 जुलै 2024 या काळात ही शोध मोहीम राबवण्यात आली आहे. मात्र वाळूज इथल्या पालवस्तीपर्यंत शिक्षण विभागाची ही मोहीम पोहोचलीच नाही.
सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज परिसरामध्ये आहे आणि याच वाळूज परिसरामध्ये जे आहे ते काही ठिकाणी पालवस्त्या वसलेल्या आपल्याला दिसतात. माझ्या पाठीमागे पाहू शकता, मी वाळूज परिसरातील एका पालवस्तीमध्ये आलो आहे आणि याच पालवस्तीमध्ये जे आहे ते 10 ते 15 कुटुंबे जे आहेत ते आपल्या मुलाबाळासमवेत राहतात आणि भंगार वेचून आपला स्वतःचा उदरनिर्वाह करतात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिक्षण विभागाने जे आहे ते 5 जुलै ते 20 जुलै दरम्यान शिक्षणबाह्य विद्यार्थ्यांना मुलांना जे शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी एक मोहीम राबवली होती. मात्र तीच मोहीम कुठेतरी बारगळल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मी ज्या ठिकाणी आलो आहे ती एक पालवस्ती आहे आणि याच पालवस्तीमध्ये जे आहे ते शिक्षणापासून वंचित असलेले अनेक मुलं जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात.
परिस्थितीमुळं आपल्याला शिक्षण घेता आलं नाही, मात्र आपल्या मुलांना तरी शिक्षण मिळावं ही माफक अपेक्षा पालक व्यक्त करत आहेत.
शिक्षण विभागातून कोणताच अधिकारी आला नाही आणि कोणी कर्मचारीसुद्धा इकडे आले नाही. आमच्या पालवस्तीवर कोणीच आलेलं नाही.
किती मुलं इथं वास्तव्यात आहेत? लहान लहान
लहान मुलं तरी हा 20-25 आहे.
शाळेत जातात?
नाही, शाळेत चालवल्याचे माहिती नाही त्यांना, पेन कसं धरावं हे सुद्धा उमगत नाही ते.
काय अपेक्षा काय आहे सरकारकडून, काय वाटतं तुम्हाला या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी?
सरकार आणण्यासाठी सरकारने प्रयत्न केला पाहिजे. आमच्या गोरगरिबापर्यंत पोहोचले तर आमचे बी विद्यार्थी जरा शिकून काहीतरी करतील. हो, आता आमचं तर जीवन असं व्यर्थ गेलं, त्याच्यामुळे यांचं बी जीवन व्यर्थ जाईल असं एक आम्हाला वाटते. पण आता सरकार त्याबद्दल काहीच इकडं पोचतच नाही, लक्षच करत नाही, तर त्याला काय.
पण शिक्षण विभाग तर म्हणते की बाबा 5 जुलै ते 20 जुलैपर्यंत आम्ही मोहीम चालू केलेली आहे, शिक्षण बाह्य मुलं शोधतोय.
पण आमच्यापर्यंत कोणीच आलेलं नाही. 5 जुलैपासून तर 20 जुलै आता संपत आला आहे, तरी कोणीच आलेले नाही. शिक्षण अधिकारी नाही, शिक्षण कर्मचारी नाही, कोणीच नाही.
बरं, शासन आता काही नवीन नवीन योजना जाहीर करत आहे, याचा काही लाभ तुम्ही घेतलाय?
नाही, त्यांचा लाभ घ्यायला काय करतात सर की त्यांचे आहे ना भरपूर त्यांना हे लागते. आमच्याकडं एकसुद्धा हे नाही आहे, डोकोमस काय म्हणते ते, एक पण नाही आहे. आणि मग ते त्यांच्यापासून वंचितच आहे. म्हणजे शासनाच्या कोणत्याच लाभापासून आम्हाला फायदा नाही.
काय मागणी काय आहे तुम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारनं काय करायला पाहिजे किंवा राज्य सरकारनं काय करायला पाहिजे?
हे सरकारने, राज्य सरकारने हेच करायला पाहिजे बुवा, आमच्यासारखे जे भटके वस्ती पालवस्तीमध्ये जे राहतात, जे शिक्षणापासून वंचित मुलं आहेत त्यांना शिक्षण पर्वामध्ये आणणे आणि ज्या योजना आहे ती आमच्यापर्यंत पोहोचणे, तर आमचं हे होईल, नाही तर योजनाचं आम्हाला काहीच उपयोग नाही, काहीच फायदा वाटत नाही.
जिथं रोजीरोटीची सोय होईल तिथं जाऊन मिळेल ते काम करून हे कुटुंब उदरनिर्वाह करतात. यामुळे कायमचं घर नाही, रहिवासी असल्याचे पुरावे देखील नाहीत, कुठलंही ओळखपत्रही नाही, त्यामुळे योजनांचा लाभही त्यांना मिळत नाहीये.
आता मुलं शिक्षण शिकायला सर तुम्हाला एक सांगू का, आमच्याकडं ते शाळेत नेलं ना ते काय म्हणताय, आधार कार्ड आहेत का मुलाचे तुमचे, ते आधार कार्ड द्या, पोरायला ॲडमिशन करा. आता ते आमच्याकडं काही प्रूफच नाही आहे, तर त्यांना कसं काय तिथं शाळेत न्यावा. आणि ते मग जास्त करून लोक येते नाही आमच्याकडं. कोणी अशी जे काही निघाले योजना निघाली किंवा शिक्षक लोक त्याने गरिबाकडं थोडं पाहावा, काही मुलं तुमचे काय काम करतात काय नाही. ते पण आता आमच्याबरोबर आम्ही बी एक एक मुलं घेतो आणि भंगारायला जायला जातो, कारण की त्यांचंही पोट भरायचं आणि आमचंही पोट भरायचं. तर आम्हाला असं वाटतंय की आपले तर दिवस गेले, पण मुलांना थोडंसं कोणीतरी बस सरकारनं आमच्या मुलावर लक्ष दिलं तर आमची मुलं पण चार शब्द शिकतील, काहीतरी कामधंद्याला लागतील, चांगला व्यवसाय करून चांगले राहतील. अशी आम्ही जसे या झोपडीत राहतो तसे आमची मुलं नाही राहायला पाहिजे.
शासन आता नवनवीन काही योजना लागू करत आहेत.
आता एकच
हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण फॉर्म भरलाय,
फॉर्म भरायला आमच्याकडं काहीच प्रूफ नाही आहे ना साहेब. जर प्रूफ नाही आमच्याकडं तर काय द्यायचं त्यांना. ते म्हणताय तुम्ही ते रेशन कार्ड आणा, दलंद्री कार्ड आणा, ते आता कुठून आणायचे आम्ही. असं काहीतरी सरकारनं आमच्या थोडे लेकराकडे लक्ष द्यायला पाहिजे बा, आमचं म्हणायचं हेतू एवढंच.
आपल्यासारखं जगणं या मुलांच्या वाट्याला येऊ नये म्हणून पालकांना आता चिंता वाटतीये. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर कुठलीही योजना, प्रशासनाकडून पालवस्तीवरील लोकांना ओळखपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्र मागितली जात आहेत.
माझं नाव सिंधुबाई काकडे.
मुलं शाळेत जातात?
नाही.
किती मुलं आहेत?
मला एकच मुलगा आहे, बाकीचे आमचेच आहे समजा सगळे नातेवाईकाचे, नातू पंतू. यांना इकडे शिक्षण लोक येत नाही, कोणता कर्मचारी येत नाही आणि जे सरकारने योजना काढली ती आमच्यापर्यंत पोहोचत नाही. आम्ही त्यापासून खूप वंचित आहे.
काय मागणी काय आहे सरकारला?
आता सरकारनं आमच्याकडे लक्ष घालायला पाहिजे, कारण आम्हाला जे निघतं योजना त्या योजनेतून आम्हाला काहीतरी फायदा झाला पाहिजे. आमची गरिबाची हिची अपेक्षा आहे.
शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असलेली ही शोधमोहीम या पालवस्त्यांमध्ये का पोहोचली नाही? शोधमोहीम न राबवणाऱ्यांवर कारवाई तर झालीच पाहिजे, मात्र पुन्हा नव्यानं ही शोधमोहीम प्रशासनानं सुरू करण्याची गरज आहे.
शाळाबाह्य जे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी दिनांक 5 जुलै ते 20 जुलैच्या दरम्यान आपण शाळाबाह्य सर्वेक्षण मोहीम ही आपल्या गंगापूर तालुक्यातील 19 केंद्रामध्ये आपल्या केंद्रातील जे शिक्षक आहेत त्यांच्यामार्फत सर्वेक्षण मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि त्याचा अहवाल आज आमच्याकडे येईल. त्याच्यानंतर संकलन केल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की प्रत्येक परिसरामध्ये नेमके किती विद्यार्थी आपल्याला शाळाबाह्य आढळून आलेले आहेत.
मात्र वाळूज परिसरामध्ये आपले अधिकारी, काही कर्मचारी त्या ठिकाणी गेलेले नसेल अशा आम्हाला माहिती भेटलेली आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आता वाळूज केंद्रातील केंद्रप्रमुखामार्फत अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर त्याचा आपण अभ्यास करू आणि त्याच्यामध्ये जर काही तफावत आढळली संख्येमध्ये तर मग आपण तिथे चौकशी करू आणि जे दोषी असतील त्याच्यात ती कारवाई करू.
वाळूज ही पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे, त्यामुळे इथं रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. अशा परिस्थितीत या पालवस्त्यांवर जर शिक्षणाची गंगा पोहोचली तर इथल्या उद्योगांना भविष्यात कुशल मनुष्यबळ मिळणार आहे.
जो प्रवाह 18 विश्वे दारिद्र्याच्या कचाट्यात अडकलेला आहे, अशा प्रवाहाला सरकारनं जे आहे ते मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न करणे गरजेचे आहे. मात्र आपण पाहतोय की याच पालवस्तीमध्ये आपण जर फोकस टाकला तर आपल्या असं लक्षात आलं की निश्चितच याच पालवस्तीमध्ये 18 विश्वे दारिद्र्य नांदत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. आणि शिक्षण विभागानं जी काही मोहीम 5 जुलै ते 20 जुलै दरम्यान राबविलेली आहे, ह्या मोहिमेचा कुठेही या कुटुंबियांना फायदा झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. फुले शाहू आंबेडकराचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, ज्या महाराष्ट्रात शिक्षण क्रांतीचा उगम झाला त्याच महाराष्ट्रातील जे दारिद्र्यामध्ये भरडलेले कुटुंब आहेत त्या कुटुंबियाची असंख्य मुलं जे आहेत ते शिक्षणाच्या प्रवाहापासून कोसो दूर असल्याचे चित्र आज मितीच पाहायला मिळते. मायबाप सरकारनं या कुटुंबियाकडे लक्ष वेधावं अशी अपेक्षा जी आहे ते येथील कुटुंब व्यक्त करत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.